नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. आज व्हिडिओचा मुख्य विषय आहे t/20 विश्वचषक स्पर्धेसाठी भारतीय क्रिकेट संघाचा पुरुषांचा वरिष्ठ संघ हा घोषित करण्यात आला असून नेमकं कोणाकोणाला या संघात स्थान मिळवण्यात आलेलं आहे, संघाचा कर्णधार कोण, संघाचा उपकर्णधार कोण आणि किती खेळाडू या संघामध्ये असणार आहे याची इत्यंभूत माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडला तर क्रिकेट प्रेमींपर्यंत नक्कीच पोहोचवा. मार्च महिन्यात t/20 विश्वचषकाचा थरार हा क्रिकेट प्रेमींना अनुभवता येणार आहे. भारत आणि श्रीलंका या संयुक्त विद्यमानाने हा विश्वचषक आयोजित करणार आहे. भारत आणि श्रीलंका हे संयुक्तरित्या यजमानपद भूषवणार आहे. भारतीय संघ देखील कसून सराव करत आहे. t/20 विश्वचषकाचे माजी विजेते म्हणून भारतीय संघ आहे. 2024चा विश्वचषक t/20चा भारतीय संघाने जिंकलेला होताच. आता नव्यानं 2026 सालातला येणारा t/20 विश्वचषक जिंकण्याची मोहीम देखील भारताने सुरुवात केलेली असून t/20 मालिका दक्षिण आफ्रिकेविरुद्ध भारताने जिंकलेली आहे. आता नुकतंच t/20 विश्वचषकासाठी भारतीय संघ जाहीर करण्यात आले आहे. भारतीय कर्णधार म्हणून सूर्यकुमार यादव यांची निवड झालेली आहे, तर उपकर्णधार म्हणून अष्टपैलू खेळाडू अक्षर पटेल यांची निवड झालेली आहे. संघात नेमके कोण कोण आहेत ते आता पाहून घेऊयात. सूर्यकुमार यादव कर्णधार, अभिषेक शर्मा, संजू सॅमसन, तिलक वर्मा, हार्दिक पांड्या, शिवम दुबे, अक्षर पटेल, रिंकू सिंग, जसप्रीत बुमराह, हर्षित राणा, अर्शदीप सिंग, कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती, वॉशिंग्टन सुंदर आणि ईशान किशन. फक्त या संघामध्ये माजी सलामीवीर शुभमन गिल नाही आहे. त्याच कारण असं की सध्या t/20 सारख्या फॉर्मॅटमध्ये फॉर्मशी झगडताना हा सलामीवीर फलंदाज दिसत आहे. तर संघाच्या दृष्टीने चांगला संघ म्हणून भारतीय संघाकडं पुन्हा एकदा विश्वविजेतेपद पटकावण्याची क्षमता असलेला संघ निवडण्यात आलेला आहे. सूर्यकुमार यादव यांची पुन्हा एकदा कर्णधारपदी वर्णी लागलेली आहे. तसं मधल्या फळीमध्ये सूर्यकुमार यादवकडून लौकिकास साजेशी खेळी अजून साकारण्यात आलेली नाही, पण संघ निवडकर्त्यांनी पुन्हा एकदा त्याच्यावरती विश्वास दाखवत मधल्या फळीतील अत्यंत आकर्षक फटके मारण्याचा उत्कृष्ट अनुभव असलेला सूर्यकुमार यादव हा कधीही संघासाठी मोलाची कामगिरी करू शकतो. हाच एक उदात्त हेतू ठेवून संघ निवडकर्त्यांनी त्याला पुन्हा एकदा कर्णधारपदी संधी देण्यात आलेली आहे. कर्णधारपद देण्यात आल्यामुळे तो आपली संघातील बाजू अगदी भक्कमपणे मजबूत करू शकला, नाहीतर या विश्वचषकामध्ये त्याला ही संधी भेटली नसती. उपकर्णधार म्हणून अर्थातच अष्टपैलू खेळाडू अक्षर पटेल याच्याकडे भावी कर्णधार म्हणून पाहता येते, कारण पुढे अक्षर पटेलच t/20 संघाचे कर्णधार भूषवेल यात शंका नाही. पण सध्याच्या संघामध्ये अष्टपैलू खेळाडूंचा फार मोठा भरणा केलेला दिसतोय, कारण ही स्पर्धा भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त विद्यमानाने होत आहे आणि भारतातील खेळपट्ट्या ह्या फिरकीसाठी अनुकूल अशा खेळपट्ट्या तयार करण्यात येतात. श्रीलंकेमध्ये देखील खेळपट्टी ही फिरकी गोलंदाजीस अनुकूल असते. त्यामुळेच भारताने अत्यंत उत्तमरित्या संघ निवडलेला आहे. अष्टपैलू खेळाडूंचा संघ आहे. यामध्ये ईशान किशन हा एकमेव असा खेळाडू होता की त्याची निवड ही क्रीडाप्रेमींना अनपेक्षित वाटली, कारण शुभमन गिलसारख्या खेळाडूला संघात स्थान न देण्यात आलं. याचं कारण की गेले वर्षभर ईशान किशनकडून चांगली कामगिरी होत नव्हती, त्यामुळेच गेले वर्षभर शुभमन गिलकडून चांगली कामगिरी होत नव्हती आणि ईशान किशन सध्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने फलंदाजी करत होता आणि त्याने आपल्या झारखंड संघाला विजेतेपद पटकावून देखील हेच निवड समितीने हेरले आणि त्याची t20 विश्वचषक स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. संजू सॅमसनकडे अतिरिक्त सलामीवीर म्हणून पाहण्यात येत आहे. गरज पडली तर मधल्या फळीत देखील त्याची निवड होऊ शकते, पण मधल्या फळीमध्ये सध्या तर बेस पाहता रिंकू सिंग हा अत्यंत महत्त्वाचा खेळाडू मधल्या फळीत असल्यामुळे संजू सॅमसनला थोडं वाट बघावी लागेल प्रत्यक्ष 11 सदस्यांमध्ये खेळण्यासाठी. म्हणजे सलामीवीर म्हणून अभिषेक शर्मा, त्याच्या जोडीला दुसरा खेळाडू कोण असू शकतो तर ईशान किशन कदाचित असू शकतो. पण जर कधी संघ व्यवस्थापकांनी ईशान किशनला संधी दिली नाही तर संजू सॅमसन हा देखील पर्याय सलामीवीर म्हणून असू शकतो. तर सूर्यकुमार यादव हा तिसऱ्या चौथ्या क्रमांकावरती फिट आहे आणि महत्त्वाचं कारण हे म्हणजे की हार्दिक पंड्या आता दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या t20 सामन्यामध्ये फॉर्ममध्ये आलेला आहे. त्यामुळे भारतीय संघासाठी ही अत्यंत जमेची बाजू ठरत आहे. गोलंदाजीचे नेतृत्व हे जसप्रीत बुमराच करणार आहे. त्यामुळे भारतीय संघ आजच्या तारखेला हे एकदम विजेतेपदाचा प्रबळ दावेदार म्हणून समजला जात आहे. वॉशिंग्टन सुंदर, शिवम दुबे, हार्दिक पंड्या असे तीन आणि चौथा अक्षर पटेल हे चार अनुभवी अष्टपैलू खेळाडू भारताच्या ताफ्यात असल्यामुळे भारतीय संघ आजच्या तारखेला कागदावर तरी मजबूत संघ दिसत आहे. प्रत्यक्ष मैदानावरती कामगिरी कशी होते, भारतीय संघ हा कशी कामगिरी करतो हे पाहणे देखील रंजक ठरणार आहे. गोलंदाजी नेतृत्व अर्थातच जसप्रीत बुमराकडे राहीलच, त्याच्या जोडीला कुलदीप यादव हा चायनामन फिरकीपटू तसेच हर्षित राणा हा उदयोन्मुख गोलंदाज देखील चांगली कामगिरी करण्यासाठी उत्सुक आहे. सर्व गोष्टीचा वरवर विचार पाहता भारतीय संघ हा विजेतेपदाचा प्रबळ दावेदार असेलच याबद्दल तीळमात्र शंका नाही. पण नेमकं आता पुढे जानेवारी फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या t20 सामन्यामध्ये भारतीय संघ कशी कामगिरी करतो, संघाचा फॉर्म कसा राहतो यावर देखील विश्वचषकामध्ये गणितं मांडले जाऊ शकतात. अशा रीतीने आज आपण t/20 विश्वचषकासाठी झालेल्या भारतीय संघाचा संघ निवड नेमका कोणता होता आणि कोणत्या कोणत्या खेळाडूंची निवड झाली होती हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.